मोहोपाडा येथे तालुकास्तरीय श्रावणसरी मंगळागौर नृत्य स्पर्धा. पवित्र श्रावण महिन्यात खास महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी सरपंच उमा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने श्रावणसरी नृत्य स्पर्धा जनता विद्यालय मोहोपाडा येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. समाजातील सर्व महिलांनी स्वावलंबी बनावे हा संदेश देत मंगळागौर कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी श्रावणसरी मंगळागौरी स्पर्धेमध्ये तालुक्यातील बारा संघांनी भाग घेतला होता. यावेळी जिल्हा परिषद सदस्य पद्मा पाटील, डॉक्टर रश्मी बागडे, ऋतुजा भोसले, अंजना भोईर, सुरेखा जाधव, समिधा थोरात, शुभांगी आहिर आदी मान्यवर आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.